नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. पावसाळा म्हटलं की आपल्याला दिसतात ती गरमागरम कुरकुरीत कांदा भजी. तर आज आपण कांदा भजीच बनवणार आहोत. कांदा भजी तर सगळ्यांनाच येतात, पण कांदा भजी बनवताना बऱ्याच जणांची कांदा भजी ही अगदी मऊ पडतात किंवा कुरकुरीत होत नाहीत, अशी दडदडीत होतात. तर भजी कुरकुरीत होण्यासाठी काय करता येईल, तर ह्याच्या काही मी टिप्स आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत. तर ह्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमची सुद्धा कांदा भजी अतिशय कुरकुरीत होतील आणि अजिबात दडदडीत होणार नाही. तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. पावसाळा सुरू झाला की कांदा भजी खावीशी वाटतात. अगदी बरोबर आहे, एवढे कांदे घेतलेत म्हणजे नक्कीच भजीच असणार, तर अगदी बरोबर आहे. तर आज आपण बघणार आहोत कुरकुरीत कांद्याची भजी. बऱ्याच जणांची भजी ही मऊ होतात किंवा दडदडीत होतात, अशी क्रिस्पी होत नाहीत. तर ही क्रिस्पी होण्यासाठी आपल्याला काय करता येईल हे मी तुम्हाला आज इथे दाखवणार आहे. फार काही नाही, अगदी सोपं आहे. कांदा भजी सगळेच जण करतात, फक्त कुरकुरीत होण्यासाठी काय करायचं हे मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर आता आपण कांदे कापायला घेऊया. त्यासाठी इथे मी 6 लहान कांदे घेतलेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जसे जेवढी तुम्हाला भजी करायची असतील त्यानुसार तुम्ही इथे कांदे वापरू शकता. मी इथे 6 कांदे घेतलेले आहेत, हे लहान आकाराचे कांदे आहेत. तर आता आपण कांदे हे सोलून घेऊया आणि चिरायला घेऊया. तर आता मी इथे एक कांदा घेतलाय. आता आपल्याला हा आधी सोलून घ्यायचा आहे. आपण याला मध्ये असा भाग करणार आहोत आणि याचं साल काढून घेणार आहोत. तर आता आपला इथे कांदा हा सोलून झालेला आहे. आता आपल्याला भजी करायचे. तर कांदा भजीसाठी कायम कांदा हा असा उभा चिरला जातो. हे बघा, आपण आता उभा चिरलेला आहे. आता आपण हा कांदा जो आहे हा असा मोकळा करून घेणार आहोत. आपला इथे कांदा असा व्यवस्थित उभा चिरून झालाय आणि असा मोकळा करून झालेला आहे. आता मी असेच बाकीचे सुद्धा कांदे चिरून घेते. तर आपला कांदा इथे उभा असा चिरून झालेला आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण इथे उभा असा चिरलाय. कांदा चिरताना बरेचदा डोळ्यातून पाणी येतं. यासाठी काय करायचं, कांद्याच्या जेव्हा आपण फोडी करतो तर त्या फोडी ह्या पाण्यात भिजवत ठेवायच्या, म्हणजे चिरलेला कांदा हा डोळ्यात जात नाही.
आता आपल्याला यामध्ये 1 टीस्पून हळद घालायचे, 2 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर. इथे मी 2 टेबलस्पून घेतलं आहे. हे रंगाला फक्त तिखट असतं, हे तिखटाला अजिबात तिखट नसतं. इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. आणि चवीनुसार मीठ. मीठ हे थोडंसं जास्त घालायचं आहे, अगदी भरपूर पण नाही, पण थोडंसं जास्त घालायचं आहे. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिठामुळे काय होतं, याला पाणी सुटतं आणि हे जे पाणी सुटतं यामुळे आपली भजी ही चांगली कुरकुरीत होतात. हे व्यवस्थित असं कांद्याला सगळीकडे असं छान चोळून घ्यायचंय. तर आता आपलं इथे सर्व हे कांद्याला असं व्यवस्थित चोळून झालेलं आहे. आता आपण हे साधारणतः अर्धा तास असंच झाकून ठेवायचंय. झाकून ठेवल्यामुळे काय होतं, मिठामुळे या कांद्याला पाणी सुटतं आणि त्यामुळे आपली भजी ही छान कुरकुरीत होतात. तर आता आपण हे अर्धा तास असंच झाकून ठेवूया आणि त्याआधी आपण हात स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण जर चुकून तिखटाचा हात डोळ्याला लागला तर डोळ्यांची आग होऊ शकते. तर आता आपण हे अर्धा तास असंच झाकून ठेवूया. तर आता आपला इथे अर्धा तास झालेला आहे. हे बघा, कांद्याला मस्त असं पाणी सुटलंय. बघताय तुम्ही किती आपला ओला झालाय कांदा. आपण इथे कुठेही पाणी घातलं नव्हतं, तर मस्त असं पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा टीस्पून हिंग, 1 टेबलस्पून धने. धने इथे मी थोडेसे खलबत्त्यात कुटून घेतलेले आहेत, असे जरा भरडून घेतले म्हणजे त्याने चव आपल्या भजीला खूप छान येते. 2 बारीक मिरच्यांचे तुकडे. मिरची ही ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. मी ते लाल काश्मीरी तिखट आणि हिरवी मिरची वापरले. हिरवी मिरचीमध्ये मी पोपटी रंगाची मिरची वापरले, जी अजिबात तिखट नसते. हे दोन्ही घातल्यामुळे भजी खूप मस्त लागतात, पण ऑप्शनल आहे. तुम्हाला मिरची हवी असेल तर मिरची घाला किंवा तिखट हवं असेल तर तिखट घाला, दोघांपैकी काही घालू शकता आपल्या आवडीनुसार. अर्धा टीस्पून ओवा. ओवा आपल्याला असा हातावर घ्यायचा आहे आणि जरासा खरडून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा वास मस्त लागतो. आपण इथे बेसन घालतोय त्यामुळे ओवा आपण घालणार आहोत. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे साधारणतः 4 टेबलस्पून डाळीचं पीठ. इथे आपण पीठ हे कमी घालणार आहोत. काय असतं, भजीला जेव्हा तुम्ही पीठ जास्त वापरता तर ती भजी खूप दडदडीत होतात. बेसन हे अजिबात जास्त घालायचं नाही, अगदी कमी घालायचं, म्हणजे आपली भजी ही चांगली कुरकुरीत होतात. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत आणि ते कुठेही पाणी घालणार नाही आहोत अजिबात. पाणी जर तुम्ही घातलं तर भजी खूप ओलसट होतील आणि भजी मऊ पडतील. त्यामुळे हे कांद्याला जे आपलं पाणी सुटलंय आपण या पाण्यातच हे बेसन भिजवणार आहोत. बघा, आपलं व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आपण हे बेसन इथे कमी घातलंय कारण आपली भजी ही छान अशी कुरकुरीत होतील.
बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की भजी कुरकुरीत होत नाहीत, याचं कारण हेच आहे तर आपण बेसन हे जास्त घालतो त्यामुळे आपली भजी ही दडदडीत होतात. हे बघा, आपण इथे कुठेही पाण्याचा वापर केलेला नाहीये. या कांद्यातलं जे पाणी सुटलंय ह्या पाण्यामध्ये आपण पूर्ण बेसन भिजवलंय. आपण इथे बेसन अगदी कमी घेतलंय, अजिबात जास्त घेतलेलं नाहीये, म्हणजे आपली भजी ही छान अशी कुरकुरीत होतील. तर आता आपलं हे मिक्स करून व्यवस्थित झालेलं आहे आणि आपलं तेलही चांगलं तापलेलं आहे. तेव्हा आपण हे सर्व साहित्य मिक्स करतो तेव्हा आपण तेल तापवत ठेवणं गरजेचं आहे. बेसन मिक्स केल्यानंतर लगेचच आपल्याला भजी काढायला घ्यायचे. ह्यात जर बराच वेळ गेला तर याला अजून पाणी सुटेल आणि भजी आपली कुरकुरीत अजिबात होणार नाही, हे कायम लक्षात ठेवायचं. त्यामुळे बेसन जेव्हा आपण मिक्स करतो तेव्हा लगेचच मिक्स झाल्यावर भजी ही काढायला घ्यायची. तर आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे, आपण भजी काढायला सुरुवात करूया. आपण इथे मीठ हे थोडं जास्तच घातलं होतं. हे सर्व घातल्यावर तुम्ही थोडंसं मिठाचं प्रमाण चेक करून बघा, चव घेऊन बघा, जर कमी वाटलं तर आपण यामध्ये घालू शकतो. माझं मिठाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तर आता मी भजी काढायला सुरुवात करते. आपलं तेल इथे चांगलं तापलेलं आहे. तेल हे व्यवस्थित तापलं गेलं पाहिजे, म्हणजे भजी पण छान होतात. फक्त अगदी उकळवू नका की जेणे भजी आपली करपून जातील. तर व्यवस्थित तेल तापलं गेलं पाहिजे. आता आपण गॅसची फ्लेम थोडी कमी करायची, म्हणजे मीडियम ठेवायची, अगदी फुल ठेवायचं नाहीये आणि बारीक गॅसही करायचा नाहीये. बारीक गॅसवर तर भजी तळली तर ती एकदम तेलकट होतील. तर आता आपण भजी ही टाकायला सुरुवात करूया. तर इथे मी छोटी छोटी भजी टाकते. भजी तळताना कायम लक्षात ठेवायचं, असं खोलगट भांडं घ्यायचं, म्हणजे भजीसुद्धा छान तळली जातात. आपल्याला अलगद भजी ही पलटवायची. 1 मिनिट होईपर्यंत भजी अजिबात पलटवायची नाहीत, नाहीतर मग ती कच्ची राहतात. 1 मिनिट झाल्यावर आपल्याला ही भजी पलटायची. बरेच जण याला खेकडा भजी असंही म्हणतात. आपली भजी मस्त झाली. आता आपण काढून घेऊया. यापेक्षा जर जास्त तळली तर ती करपून जातील. हे बघा, मस्त रंग आलाय आपला. आता आपण ही भजी टिश्यू पेपरवर काढून घ्यायची. हे बघा, तर आता आपण बाकीची भजी तळून घेऊया. आता आपण हळूहळू छोटी छोटी भजी टाकायची.
1 मिनिट झाल्यावरती याला आपण हलवायचं आहे. लगेच हलवायला घ्यायचं नाहीये, नाही तर भजी मऊ पडतात आणि नीट तळली जात नाहीत किंवा खाली मग चिकटून पण बसतात. आता आपण याला पलटवायचं आहे. थोडी गॅसची फ्लेम मी इथे जरा वाढवते, कारण आपले बुडबुडे थोडे कमी झाले आहेत, त्यामुळे गॅसची फ्लेम ही थोडी मी वाढवते. तर रंग आलाय आपल्या भजीचा. व्यवस्थित तळली गेली पाहिजेत, म्हणजे भजी छान अशी कुरकुरीत होतात. जळता कामा नयेत अजिबात, नाहीतर मग चव बिघडू शकते, एकदम कडवट लागतात. तर आता आपली भजी झालेली आहे, आपण आता ही काढून घेऊया. मस्त रंग आलाय, एकदम छान रंग आलाय. तर आता मी ही टिश्यू पेपरवर काढून घेते आणि बाकीची भजी ही तळून घेते. आपली इथे मस्त अशी भजी तयार झाली आहेत. हे बघा किती मस्त झालेत. हे बघा आवाज येतोय चुरल्यावर, याचा अर्थ आपली भजी मस्त कुरकुरीत झाली आहेत. इथे आपण कुठेही तांदूळाचं पीठ घातलेलं नाहीये, कारण आपण इथे कुठेही सोडा घातला नाहीये, कुठेही पाणी घातलेलं नाहीये आणि कुठेही जास्त बेसन घातलेलं नाहीये, त्यामुळे आपली भजी ही व्यवस्थित अशी कुरकुरीत झाली आहेत. मी ज्या काही तुम्हाला टिप्स सांगितल्यात त्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचीसुद्धा भजी Kandabhaji ही चांगली कुरकुरीत होतील. तर आता आपली इथे कांदा भजीची रेसिपी तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओजही बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.